हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to Magic Moment with Shruti's vlog. तर आज आहे Akshay tritiya. Akshay tritiya म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला, आपल्या महाराष्ट्रात या मुहूर्तांना खूप मान्यता आहे आणि तो मुहूर्त आज आहे, ती पूजा आज आहे. तर अक्षय तृतीयेचं सेलिब्रेशन आम्ही करणार आहोत होईल. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये रस आणि पुरणाचं जेवण असतं आणि आजपासूनच आंब्याचा रस खायला खाण्यासाठी बरेच जण सुरुवात करतात. आणि अजून काय काय होत आहे तर ते बघूया. चला तर मग. अक्षय तृतीयेच्या माझ्याकडून माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप साऱ्या गोड गोड शुभेच्छा. सकाळ सकाळ उठून सगळं घर स्वच्छ केलं, उंबरठ्याला हळद लावून पूजा केली, त्यानंतर अन्नपूर्णा मातेची ही पूजा केली आणि नमस्कार करून दिवसाला सुरुवात केली. आणि मग मी जाऊ लागले बेलेश्वर महादेव मंदिरामध्ये. सकाळ सकाळचं प्रसन्न वातावरण होतं आणि चिमण्यांचा चिवचिवाट ऐकू येत होता. आणि तशा प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा आपण देवालयात जातो किंवा देवस्थानी जातो तर तेव्हा खूप मनाला प्रसन्न वाटते आणि आपला संपूर्ण दिवस अगदी उत्साहात निघतो. त्यानंतर मग आम्ही मंदिरात गेल्यावर मी शिवाची पूजा केली आणि त्यानंतर पूजा केल्यानंतर मनोभावे अर्चना केली आणि मग त्यानंतर मी आले घरी. त्यानंतर तुळशीचीही पूजा करून तुळशीलाही पाणी घातलं, तुळशीची पूजा केली. कुठलीही गोष्ट किंवा दिवसाची सुरुवात करत असताना देवाच्या आणि तुळशीच्या पाया पडाव्यात. त्यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी सूर्यालाही अर्घ द्यावा असं मान्यता आहे, त्यामुळे मग सूर्याचाही नमस्कार केला, सूर्यालाही अर्घ दिला आणि त्यानंतर सूर्याचीही पूजा केली. अर्घ देत असताना सूर्याला आपण जे काही पाणी वाहतो ते पाणी आपल्या पायावरही पडू नये असं असतं, त्यामुळे मग ते तसं वाहिलं. त्यानंतर सणवार म्हटला की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते की आपलं अंगण स्वच्छ झाडून घ्यावं, त्यानंतर सडा घालावा आणि त्यानंतर आपली रांगोळी घालावी. रांगोळी घालताना रांगोळीमध्ये सप्तरंग असावेत. सप्तरंग असले की आपल्या जीवनातीलही सप्तरंग रांगोळीप्रमाणेच असतात. सुख, दुःख, आयुष्य, भरभराटी, आरोग्य, संपत्ती, समृद्धी इत्यादी सर्वांचा मेळ आपल्या जीवनात असावा आणि आपलं जीवन सुखकारक जावं आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी ही रांगोळी मी काढली. त्यानंतर मग आम्ही तोरण केलं देव्हाऱ्यासाठी आणि देव्हाऱ्याला तोरण लावलं आणि छान देवपूजाही आटोपली. देवपूजा झाल्यावर देवांना छान फुलं वाहिलेली होती आणि अगदी प्रसन्न असं वातावरण देवघरात झालेलं होतं. त्यानंतर माझ्या सासूबाईंनी
संस्कृता.
अक्षय तृतीयेची पूजा मांडली आणि अक्षय तृतीयेची पूजा केली. माझ्या सासूबाईंनी आणि सासऱ्यांनी दोघांनी मिळून ही पूजा केली आणि पूजा मांडली. आणि त्यानंतर मग पूजा संपन्न झाल्यानंतर सर्वांनी तिथे घडीजवळ पाया पडून घेतल्या आणि मग सगळ्यांनी पुरणाचा आणि आंब्याच्या रसाचं छानपैकी जेवण केलं.
एकाच बटन सगळे उभा झाले.
पुरणाचा आणि आंब्याचा रस म्हटला की सगळ्यांचा आवडीचा आणि अक्षय तृतीयेचा सणसुद्धा सर्वांच्या आवडीचा असतो.
चांगलं बसलं का गाणं? ते पापासाठी नको होते.
मग लागला आमच्या बाळांचा नंबर, त्यांनीही देवाला नमस्कार केला. आज पहिल्यांदा बाळांनी पुरणाचा पोळी आणि आंब्याचा रस खाल्ला आणि मस्त सुस्तावलेले होते आणि छानपैकी पडून कूलर खाली, फार गरम होत आहे त्यामुळे कूलर लावून मस्त टी व्ही पहा झोपलेले होते. बघा तुम्ही कशी मस्ती करतायत. त्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता कटाची आमटी तयार आहे. त्यानंतर वरण भात, इकडे भज्याची तयारी सुरू झालेली आहे. इकडे पुरणाची पोळी भिजवलेली आहे. आता मी इकडे छानपैकी मस्त गरम गरम कुरडई पापड तळते. कुरडई पापड तळून झाले की मग मस्त जेवायला बसू. आणि इकडे आघारीचा घास आता टाकून देत आहेत. आघारीचा घास टाकल्यानंतर मग सगळेजण जेवतील. वाटला आजचा व्लॉग नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन व्लॉग बघत राहा. Bye bye.